राज-उद्धव युतीचा पहिला उमेदवार ठरला, माजी महापौर किशोरी पेडणेकर निवडणूक लढवणार. मुंबईत 130 जागा जिंकण्याचा विश्वास. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बुधवारी मनसे प्रमुख rajthackeray आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मनसे आणि शिवसेनेच्या उबाठा युतीची घोषणा केली. या दोघांनी वरळीतील एका हॉटेलमध्ये संयुक्त पत्रकार परिषद घेऊन याबाबतची घोषणा केली. यावेळी rajthackeray यांनी मुंबईचा महापौर मराठी व्यक्ती होणार आणि तो आमचा असेल असं ठणकावून सांगितले. मात्र या पत्रकार परिषदेत ठाकरे बंधूंनी मुंबई किंवा अन्य महानगरपालिकांच्या जागा वाटपाचं सूत्र जाहीर केलं नाही. परंतु या पत्रकार परिषदेपूर्वी ठाकरे गटाच्या नेत्या आणि मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. त्यांनी शिवसेना मनसेला किती जागांवर विजय मिळू शकतात त्याबाबतचा अंदाज वर्तवलेला आहे. तसेच आपल्याला या निवडणुकीत उमेदवारी मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे. मी 100% माझ्या वॉर्डमधून लढणार आहे असं किशोरी पेडणेकर यांनी म्हटलंय. त्यामुळे किशोरी पेडणेकर या शिवसेना मनसे युतीच्या पहिल्या उमेदवार ठरू शकतात. मुंबई महानगरपालिकेच्या 2017मध्ये झालेल्या निवडणुकीत किशोरी पेडणेकर या दक्षिण मुंबईतील वॉर्ड क्रमांक 199मधून निवडून आलेल्या होत्या. त्यानंतर किशोरी पेडणेकर या मुंबईच्या महापौर झालेल्या होत्या. परंतु यंदा ठाकरे गटाने ज्येष्ठ नेत्यांऐवजी तरुण चेहऱ्यांना प्राधान्य देणार असल्याची चर्चा आहे. यामुळे किशोरी पेडणेकर यांची उमेदवारी धोक्यात असल्याचं सांगितलं जात होतं. मात्र राज-उद्धव यांच्या युतीच्या घोषणेपूर्वी किशोरी पेडणेकर यांनी आपले तिकीट फिक्स असल्याचा दावा केला आहे. मी स्वतः रणांगणात असेन. ठाकरे बंधू मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत 130पेक्षा अधिक जागा जिंकतील असा दावा किशोरी पेडणेकर यांनी केला आहे. भाजपवाले आमच्यावर आरोप करत आहेत, त्यांनी आमच्यावर कधी आरोप केले नाहीत. आत्ता ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याने त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. आम्ही काय काम केलं हे मुंबईकरांना माहीत आहे असं किशोरी पेडणेकर यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.